akole तालुक्यातील साबळेवाडीमध्ये रात्रीच्या सुमारास चोरट्यांनी देशमुख यांच्या घरी जबरी चोरी केली आहे. शांताराम मुकिंदा देशमुख, त्यांची पत्नी सुनबाई तसंच दोन नातवंड हे शेतीचं कामावरून झोपले असता रात्रीच्या सुमारास चोरट्यांनी घरात प्रवेश केला. सून तसंच नातवंड हे हॉलमध्ये झोपले होते. शांताराम देशमुख व पत्नी हे आतील बेडरूममध्ये होते. चोरांनी बेडरूमची बाहेरून कडी लावून घेतली. तसंच सुनेवर गुंगीचा स्प्रे मारून तिच्या गळ्यातील 1.75 तोळे वजनाचं मंगळसूत्र ओरबाडून घेतलं. तसेच कानातील रिंगाही काढून घेतल्या. घरामध्ये इतरही उचकपाचक करत घरातील रोख रक्कमही चोरून नेली. किचनमध्ये जात असताना झोपलेल्या सुनेच्या पायावर या चोरट्यांचा पाय पडला आणि तिला शुद्ध आली. सुनेने आरडाओरड केली, परंतु शेजारच्या बेडरूमला लॉक असल्यामुळे सासू सासरे काहीच करू शकले नाही. घरातील माणसं जागी झाल्याचं पाहून चोरांनी इथून धूम ठोकली. या घटनेची माहिती मिळताच आजूबाजूचे शेतकरी या ठिकाणी जमा झाले. चोरट्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु अंधाराचा फायदा घेऊन हे चोरटे पसार झाले. याच ठिकाणी 100 फुटांवर एक महिन्यापूर्वीही दिव्यांग विधवा महिलेला मारहाण करून तिचे सोन्याचे मंगळसूत्र, चांदीचे दागिने तसंच रोख रक्कम घेऊन चोरटे पसार झाले होते. साबळेवाडी परिसरात झालेल्या या चोरीच्या घटनेने स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी लवकरात लवकर या चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणीही आता देशमुख कुटुंबियांनी केली आहे.
हं. आम्ही ना झोपलेलो होतो आतमध्ये आणि बाहेरून बेडची कडी लावली. सुनबाई वरडल्या, पण आम्हाला काही येता येईना आणि मग तोपर्यंत ते पळून गेले.
तुमची बेडची कडी लावून घेतली होती का?
हां.
त्या चोरांनी तुमची बेडची कडी लावून घेतली, सुनबाई वरडली, तुम्हाला काय बाहेर येताच आलं नाही.
हां, लावून गेले. हां. नाही.
ते चोर पळून गेल्यावर कुणी उघडली कडी?
हां. पोरांनी उघडली.
जयश्री नितीन देशमुख. रात्री 11:45ला आले ते घरात आणि दरवाजा उघडला. गळ्यातली मंगळसूत्रे 1-1.5 तोळ्याचं आणि कानातले होते 2-2.5 ग्रॅमचे, ते काढून घेऊन गेले आणि उचकपाचक करून थोडे असलेले पैसे 5-10-5 हजार रुपये ते घेऊन गेलेले आहे. मारहाण न करता फक्त हे केलं. माझ्या पायावर पाय पडल्यामुळे मला जाग आली आणि ते निघून गेले.
तुम्हाला कळालं नाही का ती कसं काय आतमध्ये आले, कसे काय?
काहीच नाही समजलेलं आहे.
गुंगीचं औषध वगैरे?
हो, माझ्या म्हणजे ते जेव्हा पाहिलं तेव्हा मला डोळे बिळे काहीच उघडलेले नव्हते माझे. मला शुद्ध पण नव्हते, मी शुद्धीत पण नव्हते.
काही तोंडावरती बोळा बिळा ठेवला होता औषधाचा का?
ते काही समजलेच नाही, पण माझे डोळे बिळे उघडत नव्हते.
काही समजलंच नाही.
मी फक्त जोरजोरात ओरडले.
वरल्यानंतर
ओरडल्यानंतर मग घरातले जागी झाले.
किती जण होते?
घरातले सगळे, आम्ही 4 जण होतो फक्त घरात.
चोर किती जण होते?
ते समजलेच नाही, ते पळून गेले.
दिसलेच नाही ना.
किती जण बाहेर पळाले?
ते दोघे ते तिघे पळाले.
कोणत्या दिशेने पळाले?
ते समजलेच नाही कोणत्या दिशेने पळाले घराच्या बाहेर. आम्ही कोणीच आलो नाही, बाई माणूस.
मग तुमच्यावर स्प्रे वगैरे मारला होता का?
हो, असं डोळ्यावर डोळे पण नव्हते उघडत.
स्प्रे मारून तुम्हाला बेशुद्ध केलं होतं.
हो.
अच्छा.
मग गळ्यातले आणि कानातले काढून नेले आणि थोडे होते ते ऐवज काढून नेले.
Star 24 Fast News साठी सुनील आरोटे, कोतुळ.